पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहकः खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्यः. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी अत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषकः. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडालः. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्धुषिकः कूर्मः. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिकः कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातनीच्या जन्माला जातो. परद्रव्यहरणात प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापकः शृगालः. पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागतत्यागी ब्रह्मराक्षसः. आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. मंगले गुडं संखाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गूळ किंवा गूळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधी जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे यवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदुष्येत दिवा स्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने, पानाचा विडा खाल्ल्याने व दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतान्यव्रतघ्नानि अपोमूलं घृतं पयः हविर्ब्राह्मण काम्याच गुरोर्वचनमौषधम. 8 वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ आणि दूध, तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राणि नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणाऱ्याचे सूतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये व त्याच्यासाठी रडू सुद्धा नये. उपवास दिने यस्तु दंतधावन कृन्नर सघोरम नरकम याती व्याघ्रभक्ष चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो व त्याला 4 युगापर्यंत वाघ खातो. मातरम पितरम वापी भ्रातरम सुहृदं गुरुं यमुद्दिश्य निमज्जते द्वादश फलम भवेत. जो कोणी आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या स्नानाच्या पुण्याचा 12वा भाग लागतो, 12वा भाग मिळतो. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतु धृतिः. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवणाऱ्याला कारण जी मानसिक शक्ती प्राप्त होते तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ हरिश्चंद्र, पांडव, प्रल्हाद. धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, लोभ, भय, व्यसन आणि शारीरिक कष्ट. निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम.
अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलंती पदम न धीराः. चांगल्या माणसांनी निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपथावरून धीर कधीही हलत नाही. गुण दुसरा क्षमा. सत्यपि सामर्थ्ये अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. उदाहरणार्थ वशिष्ठ ऋषी श्री संत आणि श्री संत एकनाथ महाराज. क्रुध्यंतं न प्रतिक्रुध्येत दाकुष्ट कुशलम वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये आणि दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. गुण तिसरा दम. इंद्रिय निग्रह दमः. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोधः दमः इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तनम. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व बाह्येंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिले आहे. गुण चौथा अस्तेय. अस्तेय म्हणजे न चोरणे. परस्वानपहरणम अस्तेयम. दुसऱ्याचे अपहरण न करणे म्हणजे अस्तेय होय. अदत्तादान रूप परस्वहरण राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिलेले असे दुसऱ्याचे जे काही असेल ते अपहरण न करणे म्हणजे अस्तेय होय. उदाहरणार्थ शंख आणि लिखित. गुण पाचवा शौच. शौचाचे दोन प्रकार पडतात, बाह्य आणि आंतरिक. आंतरिक ब्रह्मण्यात परपणम यत्तत् शौचम आंतरिकम श्रुतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हे खरे आंतरिक शौच आहे. मलनिरसनम शौचम. मलनिवृत्त करणे याला सुद्धा शौच असे म्हणतात. शरीर मनसो हो शुद्धिर्वा. शरीर व मनाची शुद्धी करणे याला सुद्धा शौच असे म्हणतात. बाह्य शौचाचे फळ. शौचात स्वांग जुगुप्सा परैर संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. आंतरिक शौचाचे फळ. सत्वशुद्धी सौमनस्य एकाग्रेंद्रिय जे आत्मदर्शनयोग्यत्वानी च. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांविजय आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादयोर्मिः तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र न वारिणा शुद्धयति चांतरात्मा. आत्मारूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाटा आहेत. हे अर्जुना, तेथे तू स्नान कर, कारण अंतःकरण पाण्याने शुद्ध होत नाही. तीर्यते इति तीर्थ. जे तारते त्याला तीर्थ असे म्हणतात. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्या पुण्य विषयाणां भावनातश्चित्त प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखी मनुष्याविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता व पाप्याविषयी उदासीनता या चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. रागद्वेष तत्वम रहितत्वम. घेणं देणं नसणे म्हणजे उदास होय. मनःशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत. शरीर शौचम वाक्यशौचम शौचम पंचविधम श्रुतम. पाच प्रकारची शुद्धता आहे: मनाची, कर्माची, कुलाची, शरीराची व वाणीची. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यत्स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुची. अपवित्र असो किंवा पवित्र, सर्व अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण केल्याने बाह्य व आंतरशौच प्राप्त होते. गुण सहावा इंद्रिय निग्रह. न इंद्रियाणां प्रसंगेन दोषमृच्छत्य संशयं संयम्य तु तान्येव ततः सिद्धी नियच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात व ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपण योग्यत्वं प्रसंगत्वं. निरूपण करण्यास योग्य याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संग प्रसंग. विशेष केलेला संग याला प्रसंग असे म्हणतात. अन्योद्देश अन्यसिद्धी. अन्याच्या उद्देशाने अन्याची सिद्धी करणे याला सुद्धा प्रसंग असे म्हणतात. इंद्रियाणां तु सर्वेषां यद्येकं चरति इंद्रियं तेनास्य शरति प्रज्ञा धृतेपादादिहोदकं. जसे पाणी एका छोट्या छिद्रातून सुद्धा जाऊ शकते, त्याप्रमाणे एक इंद्रिय जरी विषयासक्त असेल तरी संपूर्ण बुद्धी नष्ट होते. गुण सातवा धी. न तथैतानि शक्यन्ते संनियन्तुमसेवया विषयेषु प्रजुष्टानि यथा ज्ञानेन नित्यश. परमात्माच नित्य आहे या विवेकाने जेवढा इंद्रियाचा निग्रह होतो तेवढा विषयाच्या त्यागाने होत नाही. श्रुत्वा पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्त्वा घ्रात्वा च यो नरः न हृष्यति ग्लायति वा स विज्ञेयो जितेंद्रिय. ऐकून, शिवून, पाहून, खाऊन किंवा वास घेऊन जो मनुष्य सुखी दुःखी होत नाही त्याला जितेंद्रिय असे म्हणतात. उदाहरणार्थ बजरंगबली रामभक्त. तात्पर्य, ज्याने इंद्रियांना जिंकले त्याला जितेंद्रिय असे म्हणतात. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तु सारथिं विद्धि मनः प्रग्रहमेव च इंद्रियाणि हयानाहुः विषयांस्तेषु गोचरान् आत्मेन्द्रिय मनोयुक्तं भोक्तेत्याहुर्मनीषिणः. आत्मा रथी, शरीर रथ, बुद्धी सारथी, मन लगाम, इंद्रिय घोडे विषय मैदान, शरीर इंद्रिय मनयुक्त आत्मा भोक्ता आहे. तात्पर्य, सारथी महत्वाचा असतो. दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. बुद्धीच आत्मसाक्षात्कारामध्ये प्रधान साधन आहे. या आत्म्याचे स्वरूप सूक्ष्मदर्शाच्या द्वारा सूक्ष्म सूक्ष्म गोष्टींच्या निरूपणामध्ये निपुण एकाग्रतायुक्त बुद्धीच्या द्वारा शक्य आहे. प्रवृत्तीं च निवृत्तीं च कार्याकार्ये भयाभये बंधं मोक्षं च या वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. ज्या बुद्धीला प्रवृत्ती निवृत्ती, संसाराचा त्याग, भय अभय, कर्तव्य अकर्तव्य सूक्ष्मतेने करते त्या बुद्धीला सात्विक बुद्धी असे म्हणतात. यया धर्ममधर्मं च कार्यं चाकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धिः सा पार्थ राजसी. ज्या बुद्धीला धर्म अधर्म तसेच कर्तव्य अकर्तव्य सुद्धा कळत नाही त्या बुद्धीला राजसी बुद्धी असे म्हणतात. यया अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता अयथावत् प्रजानाति बुद्धिः सा पार्थ तामसी. तमोगुणाने आवृत झालेला अधर्माला धर्म मानतो व सर्व विषयांना उलट समजतो या बुद्धीला तमोगुणी बुद्धी असे म्हणतात.